आई फाउंडेशन पुणेतर्फे लहान मुलांच्या आणि नृत्य कलाकारांच्या गुणांना वाव मिळण्यासाठी तसंच सामाजिक कार्यक्रमाची जाणीव ठेवून त्यांना प्रेरणा देण्यासाठी आर एस डान्स क्रिव शेवाळवाडी मांजरी Pune यांच्या मदतीनं त्यांचा पाचवा वार्षिक स्नेहसंमेलन मेळावा महात्मा फुले सांस्कृतिक भवन Pune येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात सुमारे दीडशे कलाकारांनी ऐंशी मराठी आणि हिंदी गाण्यांवर आपली अत्यंत उत्कृष्ट अशी नृत्य सादर केली. तसंच सामाजिक जाणीव ठेवून रामायण तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील घडामोडींबाबत उत्कृष्ट असं नृत्य सादर करण्यात आलंय. या कार्यक्रमात सर्व कलाकार हे आर एस डान्स क्रिव क्लासचे सदस्य होते. सर्व कलाकारांचे नृत्याची आखणी आर एस डान्स क्रिव क्लासचे राहुल कसबे, सुप्रिया कसबे यांनी केली होती. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती पैलवान विजय चौधरी, अप्पर पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Pune, ट्रिपल महाराष्ट्र केसरी आणि विश्वविजेता, तसंच त्यांची पत्नी कोमल विजय चौधरी, राष्ट्रीय जलतरणपटू हे उपस्थित होते. तसंच या कार्यक्रमाला विशेष सहकार्य करणारे आई फाउंडेशन Pune यांच्यातर्फे प्रेम कल्याणी आणि निशा गणेश भापकर हे उपस्थित राहिले.
R S dance club Manjari Shewalwadi, जे माझं वर्णन केलं की आमचा डान्स जास्त काही एवढा संबंध नसतो, पण लग्नात वगैरे आपण डान्स करतो, त्या पद्धतीचा डान्स येतो आणि आवडतं डान्स करायला. आणि इथं एकदम छोटे बालक जे लहान मुलं आहेत ते खूप सुंदर असं डान्स करतात. तसं बघायला गेलं तर आपण घरी आपलं कोणी ऐकत नाही लहान पोरगं, पण इथं सरांचं कसं काय ऐकतात ते विशेष गोष्ट आहे. आणि सरांची खूप मेहनत आहे. त्यावेळेस मला घरी ते आम आमंत्रण द्यायला त्यांनी मला बोलवलं की तुम्ही या, इथं खूप चांगला असं डान्स प्रोग्राम आपलं डान्स ठेवलेला आहे. तर खरंच खूप सुंदर असं त्यांनी सगळं हे केलं आहे. त्यांच्या त्यांचं खूप कष्ट आहे यामागं. आणि त्यानंतर जे हे मुलांचा डान्स आहे त्यांचं पण खूप हार्डवर्क आहे. एकदम लहान लहान मुलं हे डान्स करतायत. आणि आता भरपूर असे क्षेत्र आहे की पहिले एज्युकेशन, क्रीडा, सामाजिक आणि राजकीय क्षेत्र होतं, पण आता त्यात हे आपलं सांस्कृतिक यामध्ये डान्स हे क्षेत्र पण आता खूप महत्त्वाचं झालं आहे. यामुळं आपल्याला एक डिसिप्लिन लागते, डिसिप्लिन, त्यानंतर जे संस्कार असतात ते आपल्याला यातून भेटतं. आणि जे सर आहेत आपले डान्स शिकवणारे राहुल सर, राहुल सर, तर राहुल सरांचं पण यात खूप मोठे योगदान आहे. आणि आमचे सुप्रिया मॅडम यांचं पण यात योगदान आहे. त्यात आमचे भापकर जे आहेत मित्र आणि नागेश जे माझ्याबरोबर पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत, त्यांनी मला याविषयी सांगितलं की असा असा प्रोग्राम आहे, त्यात आपल्याला जायचं आहे. तर मी म्हटलं नक्की येणार. आणि या ठिकाणी आल्यानंतर खूप छान वाटलं. आणि मला पण असं वाटलं की थोडं स्टेप आपण बी दोन तीन शिकून घेऊ सरांकडून, नक्कीच पुढं चालून येऊ एखादी त्यांच्या तिथं सेंटरला, क्लबला आपण भेट देऊ आणि त्यांच्याकडनं शिकण्याचा प्रयत्न करू. परत मी सर आणि मॅडमांना परत शुभेच्छा देतो की पुढील वर्ष पण पुढे पण तुमचं असेच मोठे मोठे प्रोग्राम होत राहो आणि तुमच्याच यातला एखादी स्टुडंट जो आहे तो ते डान्स इंडिया वगैरे असे ते मोठे मोठे प्रोग्राम आहेत त्यामध्ये किंवा इंडिया इंटरनॅशनल लेवलमध्ये तुमचे मुलं नक्कीच जातील. मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि मला या ठिकाणी माझ्या मिसेसला या ठिकाणी बोलवलं, मी त्यांचं आमचा सत्कार केला, आमच्या हस्ते बक्षीस दिलं, मी त्यांचा धन्यवाद करतो. आणि मी मला दोन शब्द बोलण्याची त्यांनी संधी दिली, मी त्यांचा पण धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.